नमस्कार मित्रांनो, चला तर आज तारीख झालेली आहे 29 ऑगस्ट 2024. टाईम होते संध्याकाळचे 6 वाजून 45 मिनिटे. आपण येथे आलेलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक येथे. चला तर आजचे संध्याकाळचे भाजीपाला बाजारभाव जाणून घेऊयात. बघू एकदा, असा माल आहे का? 9600 रुपये क्विंटल अशा प्रकारची अद्रक पाहू शकता मित्रांनो. कधी आता लेट आले का तुम्ही?
लेट आलो थोडं.
काय भाव गेली?
96 रुपये.
96, 9600 रुपये क्विंटल. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाले?
13,000 पर्यंत.
13,000पर्यंत ना? कुठले गाव कोणतं आपलं?
खडक माळेगाव.
निफाड का? ठीक, धन्यवाद. मित्रांनो, खोबऱ्या मालाचे बाजारभाव झालेले आहेत 3000 ते 4000 रुपये क्विंटल. अशा प्रकारचा माल, ओला माल, याला खोबरं माल म्हणतात. 3000 ते 4000 रुपये क्विंटल. बाबा, ही काय भाव गेली?
काय भाव?
3200 का?
3200.
ही काय भाव गेली दादा?
1800 रुपये.
18, एक मिनिट, 1800 रुपये. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. खराब आहे ना जरा. दादा, काय भाव गेला? अशा प्रकारचा हिरवा माल पाहू शकता, 3350 रुपये क्विंटल. दादा एक मिनिट, 3350 रुपये क्विंटल, 3350. अशा प्रकारचा कुरकुरा माल. दादा, हा काय भाव गेला? 2000 ना? 2000 ना? काय भाव गेला? 2600. किती तोडा आहे? किती? तिसरा तोडा. धन्यवाद. लेबल नका दाखवू, काय गरज नाही. अच्छा, झाड आहे का? 2000 गेला ना?
हा सेमिनिस मोरलेडा.
सेमिनिस मोरलेड
काय भाव गेला?
3000.
किती माल आणला आज?
2 1 क्विंटल.
1 क्विंटल. कुठले गाव कोणतं आपलं?
सुकापूर कळवण.
तालुका कळवण. धन्यवाद दादा. 3000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. <clears throat> घेवडा घ्या. काका तुमचा काय भाव गेला? हा 3100.
3100.
अच्छा, अशा प्रकारचा घेवडा गेला आहे 3100 रुपये क्विंटल. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकला?
हा.
भाव कुठपर्यंत ऐकला? भाव कुठपर्यंत ऐकला आज?
भाव म्हणजे 3100 सांगेल.
तुमचा 3100 गेला ना? ठीक आहे, धन्यवाद.
हा.
नाही नाही, काही गरज नाही. 3100 रुपये क्विंटल अशा प्रकारचा पाहू शकता मित्रांनो.
तर काय नाव आहे?
3800 रुपये धरा. कोणती व्हेरायटी? व्हेरायटी कोणती आहे? 3800 गेला. एकदम भारी मोरलेडा व्हेरायटी एकदम भारी आहे मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. दादानं आणलेला आपला. किती गाव कोणतं आपलं?
हा, गाव रवळगाव.
गाव गाव
रवळगाव, दिंडोरी.
तालुका? ठीक आहे, धन्यवाद. 3800 रुपये क्विंटल. भाऊ हा का? अशा प्रकारचा वाटाणा पाहू शकता मित्रांनो, एकदम भारी माल आहे.
काय भाव गेला? 68.
6800. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला? भाव कुठपर्यंत आहे आज? भाव कुठपर्यंत आहे? किती?
8,000पर्यंत.
8000 पर्यंत. ठीक आहे. 6800 रुपये क्विंटल अशा प्रकारचा पाहू शकता. तुमचा काय भाव गेला वाटाणा?
8,000.
पाहू शकतो माल.
19.
8000 ना? 7900 ना? ठीक. माल कुठे आहे दादा? मालाला तुडत आहेत. 7900 रुपये क्विंटल अशा प्रकारचा पाहू शकता वाटाणा मित्रांनो. 7900. कुठले दादा? गाव कोणतं आपलं?
गोंद सिन्नर.
सिन्नर. ठीक. तुमचं दादा गाव?
गोंदच आम्ही.
सिन्नरचे ना? ठीक आहे, धन्यवाद.
सरासरी 38, 37.
तोंडी सांगा ना दादा. मिरची आणली होती का?
हा, मिरची आणली.
मिरचीचे काय बाजारभाव झाले आज?
आज 4000.
3.5 ते 4000 का? आज जरा कमी झाले ना? कुठले दादा गाव कोणतं आपलं?
दोडी.
दोडी बुद्रुक, तालुका सिन्नर.
माळोबा मंदिर.
ठीक आहे, धन्यवाद दादा. कोणती पण मिरची समजा 3.5 ते 4.5 पर्यंत आहे. ठीक आहे, धन्यवाद. या ना मग माऊली. मित्रांनो बीटाची आवक पाहू शकता.
हे आवक बीट
माल फुकट गेला त्याची कोबी शूटिंग घ्यावा.
घेऊ घेऊ तुम्ही. दादा नमस्कार. बीट काय भाव गेला तुमचं?
बीट गेला 1000 रुपये.
1000 रुपये. सरासरी भाव कुठपर्यंत आहे आज चांगल्या मालाचे?
सरासरी बाजार 1600.
1600 रुपये हायेस्ट बाजारभाव, म्हणजे 1000 ते 1600 रुपये क्विंटल चांगल्या मालाचे बाजारभाव. मोठी साईज काय भाव झाली? मोठी
मोठी झाली 300 रुपये.
300 रुपये क्विंटल मोठी साईज. ठीक आहे, धन्यवाद. गावाचं नाव सांगा ना.
सासनावाडी.
चाच नळावाडी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. धन्यवाद. चला दादा नमस्कार.
नमस्कार.
कोबी काय भाव गेली तुमची आज?
200 गेले आज, लय कमी गेली हो.
माल दाखवा ना एखादा, म्हणजे कसं माल, हां माल पाहिल्याशिवाय ते समोरच्याला लक्षात नाही येणार ना कोणता माल कसा.
हे बघा, या अशा प्रकारचा माल आहे.
माल तर चांगला आहे एकदम भारी.
हो,
कोणती variety?
आज आवक नाही Saint.
Cent variety.
Cent variety, medium size माल.
आवक वाढल्यामुळे आज
आज तुफान आवक आहे.
आज खूपच आवक झाली.
काल काय भाव गेली होती?
काल 1600 रुपये गेली होती,
16.
हा डायरेक्ट 2 रुपये.
डायरेक्ट 200
200.
हीच कोबी का?
हा, ही सेंट.
हीच कोबी, सेंटच व्हरायटी.
जमीन आसमानचा फरक पडला डायरेक्ट, नाही का?
हो,
कुठले गाव कोणतं आपलं?
बारगाव पिंपरी सिन्नर.
सिन्नर. याच्यावर काही तोडगा आता
काय आता तोडगा आता
काय आता ते व्यापारी लोकांनी
नाही, त्यांच्या पण हातात नाही ना, आवकच एवढी आहे
व्यापाऱ्यांनी आज आवक वाढली, आवकच अचानक एवढी वाढली.
आहे तरी सरासरी सरासरी 700 800.
तिथं, त्यांचा पण नाईलाज चालतो. त्यांना जेवढी गरज आहे तेवढाच ते भाव घेतील ना, बाकीचा मग त्यांच्याकडून पण पुढं घेतला पाहिजेत या उद्देशानं.
तेवढंच भाव गेला. हा, पण मग आज एवढी अचानक विमानाने.
एवढं अचानक खूपच जमीन आसमानचा फरक झाला ना.
खूप आवक आहे कालच्यापेक्षा, आज चारपट आवक आहे असं म्हणा, नाही का?
आवक पण आणि रेट पण 4 पट कमी झाला.
कमी झाले. ठीक आहे, धन्यवाद दादा माहिती दिल्याबद्दल. आहे का हो वरती एक थोडं नग पाहू द्या ना एक. ही 6 रुपये गेली ना दादा?
हा, 575.
575, 575 रुपये क्विंटल. सेंट व्हेरायटी का दादा? सेंट व्हेरायटी ना? ठीक आहे. 475 रुपये, 475 रुपये क्विंटल अशा प्रकारचा सोन्यासारखा माल पाहू शकता मित्रांनो.
किलो.
कुठले दादा, गाव कोणतं आपलं?
दिंडोरी.
दिंडोरी.
दिंडोरीहून आले का? धन्यवाद. तुम्ही दिंडोरीचेच का? दिंडोरीमध्ये गाव कोणतं?
दिंडोरी.
ठीक आहे, धन्यवाद. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकले?
जास्तीत जास्त 6 रुपये.
तुमचा हायेस्ट बाजार भाव आहे आज.
हा हायेस्ट आमचाच आहे.
ठीक आहे, धन्यवाद. तुमचा पण तोच भाव गेला ना?
हा, एकच आहे.
ठीक आहे, धन्यवाद. मित्रांनो अशा प्रकारची पाहू शकता, 3200 रुपये शेकडा,
एवढी 4000 रुपये दिली का?
अर्धा 400-500 ग्राम जोडी आहे, 3200 रुपये शेकडा.
400.
काय चॅनल आहे?
हां दादा, किती जोडी आणल्या आज?
200.
गावठी कोथिंबीर काय भाव गेली?
हो, ती 5500 रुपये गेली.
5500 रुपये शेकडा, 55 रुपये जोडी अशा प्रकारचा माल पाहू शकता. गावठी कोथिंबीर 600-700 ग्राम जोडी आहे मित्रांनो. दादा कुठले गाव कोणतं आपलं?
कोराटी.
तालुका?
दिंडोरी.
ठीक आहे, धन्यवाद. 600-700 ग्राम जोडी आहे, 5500 रुपये शेकडा.
बंधू सोबत आहेत का?
हो.
ठीक आहे, नमस्कार ना सर्वांच्या. दादा काय भाव गेली? काय भाव गेली? 13,000 रुपये. अच्छा, अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 13,000 कन्फ्युजन पाहावं लागेल. 13,000 नक्की ना?
हा, 13 बरं 13.
टाकून दिलं. ठीक आहे, माल एकदम भारी आहे. मित्रांनो, अशा प्रकारची चायना कोथिंबीर पाहू शकता, 4,000 रुपये शेकडा.
काय गेली?
4,000 रुपये शेकडा. एक 700-800 ग्राम जुडी आहे मित्रांनो. 4,705 रुपये शेकडा. अशा प्रकारची चायना कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो. 1 किलोपर्यंत जुडी आहे, 4705 रुपये शेकडा चायना.
रडू नका आता.
हो, मला दे एक.
हा.
मला किती जुड्या आणल्या आज?
100 150.
150 जोडी. कोणती व्हेरायटी? मालव.
बंधून चालले.
व्हेरायटी नाही माहीत का? मालव आहे का? काय भाव गेली?
5,500.
5,500 रुपये शेकडा, 55 रुपये जोडी. गाव कोणतं आपलं?
मनेगाव.
तालुका?
सिन्नर.
ठीक आहे, धन्यवाद दादा. 55 रुपये जोडी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. ही चायनामध्ये मोडते ना?
China China.
हां, ठीक, छान. नाही, तुम्ही काय आणलं? कोथिंबीरच का?
नाही नाही, शेप.
बाकी अजून. मित्रांनो, अशा प्रकारची 500 ग्रॅम जोडी आहे शेपू, 1025 रुपये शेकडा. 1960 रुपये शेकडा अशा प्रकारची शेपू. किती जोड्या आणल्या आज?
हा, 200 जुडी.
काय भाव गेली?
एकशे आपला 1960.
1960. कुठले गाव कोणतं आपलं?
गुळवंच.
सिन्नर.
सिन्नर.
ठीक आहे, धन्यवाद. 1960 रुपये शेकडा अशा प्रकारची शेपू पाहू शकता मित्रांनो. 1 किलोपर्यंत जोडी आहे. मित्रांनो, अशा प्रकारची लहान जोडी पाहू शकता, 500 ग्रॅम जोडी आहे, 1400 रुपये शेकडा. 2300 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, पाहू शकता. कांदापात 600-700 ग्रॅम जोडी आहे, 1 किलोपर्यंत असू शकते. 2300 रुपये शेकडा.
कोणला राहिले? कोणला आहे?
मित्रांनो, अशा प्रकारची मेथी पाल पाहू शकता, 2300 रुपये शेकडा. किती जोडे आणले आज? किती जोडे आणले दादा आज?
180.
काय भाव गेली?
2300.
2300. धन्यवाद. गाव सांगा ना एकदा.
गुळवंच.
सिन्नर. ठीक आहे, धन्यवाद. 2300 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. नाही, काही गरज नाही, विश्वास आहे. तुमचं नाव सांगा, लेबल नका दाखवू.
यशवंत काकड.
राहणार गुळवंच. ठीक आहे, धन्यवाद. 3415 रुपये ही का हो? अच्छा, मस्त आहे जोडी. 3415 रुपये शेकडा मित्रांनो. अशा प्रकारची पाहू शकता मेथी, 400-500 ग्राम जोडी आहे. आवक वाढली ना?
जोड पाहा ना कशी.
किती जोड्या आणल्या दादा?
हा,
किती जोड्या आणल्या?
या 1000 जोड्या.
1000 जोड्या. काय भाव गेली?
6000 रुपये.
6000 रुपये शेकडा. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कुठले गाव कोणतं आपलं?
रायपूर चांदवड.
चांदवडहून आले. 6000 रुपये शेकडा.